बारामतीकडे येण्यासाठी रवाना झाल्या. तिकडची ही दृश्य आपण पाहतोय. सध्या दोन दृश्य आपण पाहतोय. रुग्णालयाबाहेर मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली आहे, तर दुसरी दृश्य आहेत सुप्रिया सुळे ज्या क्षणी बारामतीकडे येण्यासाठी निघाल्या त्या क्षणाची ही दृश्य. खरं तर सुप्रिया सुळे यांनी व्हॉट्सअपवर एक स्टेटस सुद्धा टाकलं, डिवास्टेटेड म्हणजेच उद्ध्वस्त. कारण निश्चितच राजकीय मतभेद कितीही असले तरी पवार कुटुंब म्हणून ते एक स्ट्रॉंग कुटुंब म्हणून नेहमीच सगळ्यांसमोर येत होते.
महाराष्ट्र का बहुत बड़ा नुकसान है.
नवी दिल्लीतून सुप्रिया सुळे यांना निघून एक अर्धा पाऊण तास झालेला आहे. अर्धा पाऊण तासापूर्वीची त्यांची दृश्य होती. त्या दिल्लीतून बारामतीकडे निघतील. या सगळ्यांकरताच ही बातमी धक्कादायक आहे. त्यांच्यापर्यंत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मृत्यूची बातमी पोचल्यानंतर त्या लगेचच निघाल्या. त्याच्या पाठोपाठ काही वेळाने शरद पवार सुद्धा निघालेले आहेत.
आणि आता सध्या आपल्यासोबत धनंजय मुंडे जोडले गेलेले आहेत. धनंजयजी, अतिशय दुर्दैवी घटना, दादा आपल्यातून निघून गेलेत, आपल्या काय भावना?
संवेदन शून्य झालंय हृदय. 8 तारखेला.